Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. हिंदू धर्मातील सर्वात मोठा उत्साहाचा, आनंदाचा, आपुलकीचा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीतील या दिवसांमध्ये घरात सुख, शांती, समृद्धी, धनसंपदा म्हणजेच माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहावा, तिची कृपा अखंड आपल्या कुटुंबावरती राहावी. या पाच दिवसामध्ये काही छोटेसे आपल्याला उपाय आहेत हे करायचे आहेत. छोटे छोटेशा सेवा आणि छोटे छोटेसे उपाय हे आपल्याला करायचे आहेत, याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. दिवाळीचा सण आहे म्हणजेच घरातील वातावरण हे उत्साहाचं नक्कीच असणार आहे. आपण लक्ष्मीपूजनाला लक्ष्मीपूजन करतो, पण माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी अगोदर आपल्या घरातील जे वातावरण आहे ते तिच्यासाठी आपल्याला अनुकूल हे तयार करायचं. या वातावरणाने ती प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये अखंड वास आहे ती करेल, आपल्या घरामध्ये प्रवेशही नक्कीच करेल. आपल्या घरामध्ये सर्वांची आता स्वच्छता, साफसफाई दिवाळीची नक्कीच झालेली असेल, पण तरीही या पाच दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये या काही छोट्याशा उपायांनी सेवा करायच्या आहेत. ते म्हणजे वसुबारसपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत आपल्याला करायचं आहे. म्हणजेच की माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी आपल्याला आव्हान आहे ते करायचं आहे. तर ते आव्हान आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे याचीच माहिती ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. बघा, दिवाळीमुळे सर्वांनी आपल्या घराची नक्कीच साफसफाई, सर्व काही स्वच्छता केलेली असेल, पण आता तुम्ही म्हणसाल की आता एवढं सगळं केलेलं आहे, आता अजून काय करायचं? तर माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी वातावरण आहे ते अनुकूल होण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यासाठी तिला प्रसन्न असं वाटेल असं वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर ती नक्कीच अष्टलक्ष्मी स्वरूपात आपल्या घरामध्ये वास आहे ते करेल. आता बघा, आपल्या घरामध्ये एखादे पाहुणे येणार आहेत, आपल्याला ज्यावेळेस असं समजतं त्यावेळेस आपण आपलं घर आहे ते व्यवस्थित टापटीप आहे ते ठेवतो, सर्व काही व्यवस्थितपणे करतो. तर ते आल्यानंतर त्यांना कसं प्रसन्न वाटतं, त्यांच्या आवडीचे आपण पदार्थ बनवणे, आवडीचं सर्व काही करणं, जे आवडीचं आहे ते सर्व करतो, त्यामुळे ते प्रसन्न होतात. तसंच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजना दिवशी आहे ती प्रत्येकाच्या घरामध्ये ती येतेच. त्यामुळे तिच्या आगमनासाठी आणि तिच्या स्वागतासाठी आपल्याला ही सर्व तयारी आहे ती करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की या पाच दिवसामध्ये आता ज्यांनी दिवाळी संच घेतलेला असेल तर त्या दिवाळी संचापासून जे आपल्याला सेवा करायची आहे, म्हणजेच की आपल्याला अष्टमीपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत जी सेवा करायची आहे त्यांनी नक्कीच सेवेला सुरुवात आहे ती केली. आता आपण वसुबारसपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत या पाच दिवसामध्ये आपल्या घरामध्ये काय करायचं आहे, तर आता फरशी तर आपण रोजच पुसतो, पण फरशी पुसत असताना आपल्याला त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. याने आपल्या घरातील नकारात्मकता जे वाईट आहे ते सर्व काही निघून जातं. या पाण्याने आपल्याला फरशी आहे ती पुसायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये गुलाबजल जे माता लक्ष्मीला खूप अतिशय प्रिय आहे आणि गंगाजल हे आपल्याला थोडा थोडा आहे ते आपल्या घरामध्ये आहे ते शिंपडायचं आहे, अगदी संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस माता लक्ष्मी घरामध्ये येते. त्याचबरोबर आपल्या घराच्या बाहेर आपल्याला रोज सकाळी आपण या दिवाळीच्या सणामध्ये रांगोळी तर काढतोच, आपण वेगवेगळ्या प्रकारची आपल्याला जशी आवडेल, जशी आपल्याला छान वाटेल तशा पद्धतीची आपण रांगोळी काढतोच. पण त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या या चिन्हांच्या जर तुम्ही जर रांगोळी जर काढल्या तर याने माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते आणि जी नकारात्मकता, जी वाईट शक्ती आहे ती या रांगोळीच्या चिन्हांच्या मुळे आपल्या घरामध्ये प्रवेश आहे ती करत नाही. वाईट आहे ते आपल्या उंबऱ्याच्या बाहेरच आहे ते राहतं आणि माता लक्ष्मीला प्रसन्न असं अनुकूल वातावरण आहे हे तयार होतं. आता तर हे चिन्ह कोणते आहेत तर त्याचा फोटो आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. त्यामध्ये लक्ष्मी पद्म आहेत, गायत्री पद्म आहे, लक्ष्मीची पावले, त्याचबरोबर गोपद्मे अशा प्रकारचे जे चिन्ह दिलेले आहेत. तर या चिन्हांच्या रांगोळी आहेत हे आपल्याला आपल्या दरवाजासमोर आहेत ते आपल्याला काढायच्या आहेत. आहेत या रांगोळी चिन्हांचे जे साचे आहेत हे आपल्याला बाजारामध्ये सहज आहे ते उपलब्ध होतील. तर तेथून आणून आपण अशा पद्धतीने हे रांगोळीचे जे चिन्ह आहेत हे आपल्याला काढायचे आहेत, ज्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर या पाच दिवसामध्ये आपल्याला दररोज अगदी दररोज थोडंसं हळदीची चिमूट आहे ती घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून आपल्या मुख्य दरवाजाचा जो उंबरा आहे त्याला हळदीचं लेपन आहे ते द्यायचं आहे आणि एक तुपाचा दिवा आहे तो आपल्याला आपल्या दरवाजाच्या तिथे बाहेर उजव्या साईडला आपल्याला हा प्रज्वलित करायचा आहे. आपण इतरही दिवे लावतो पण त्याचबरोबर हा तुपाचा एक दिवाही आपल्याला लावायचा आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तोही आपल्याला रोज आहे तो पुसून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही पाण्याने पुसा किंवा कोरड्या जरी कपड्याने जरी पुसलात तरीही चालू शकतो, पण रोज आपल्याला या पाच दिवसामध्ये आहे तो पुसायचा आहे. या दरवाजावरती स्वस्तिक हे आपल्याला कुंकवाने काढायचं आहे आणि दोन्ही साईडला शुभ आणि लाभ आहे हे आपल्याला लिहायचं आहे. बघा, आपण बाजारातून विकत आणतो पण ते लावतो, पण त्यापेक्षाही माता लक्ष्मी आपण आपल्या स्वतःच्या हाताने जे कुंकवाने काढलेलं आहे याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता लक्ष्मीला कुंकू हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण कुंकवानेच काढावे. त्याचबरोबर एक जे मी तुम्हाला त्या चिन्ह दिलेलं दाखवलेलं आहे स्क्रीनवरती, तर ते जे चिन्ह आहे तेही लक्ष्मीकारक आहे. हे जे चिन्ह आहे तेही आपल्याला या दिवाळीच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या दरवाजावरती आहेत हे काढायचं आहे. त्यामध्ये शुभलाभ हेही दिलेलं आहे आणि वरती जो छोटासा अगदी माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे तोही दिलेला आहे आणि जे मध्ये जे आकडे दिलेले आहेत तर तेही आहेत हे लक्ष्मीकारक आहेत, हे लक्ष्मी यंत्रच आहे, तर तेही आपल्याला आपल्या दरवाजावरती काढायचं आहे. याने माता लक्ष्मी आहे ती प्रसन्न होते. तर हेही काढत असताना आपल्याला कुंकवाच्या साहाय्याने आहे ते काढायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं गुलाबजल आहे ते आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या बोटाच्या साहाय्याने किंवा एखाद्या छोट्याशा काडीच्या साहाय्याने हे जे यंत्र जे दिलेलं आहे तर ते यंत्र आहे ते तुम्ही तुमच्या दरवाजावरती आहे ते काढायचं आहे. याने माता लक्ष्मी आहे ते प्रसन्न होते. तर अशा प्रकारचं यंत्र आहे ते आपण जरूर आपल्या दरवाजावरती आहे ते काढायचं आहे. त्याचबरोबर चौसष्ट योगिनी यंत्र जर तुम्ही लावलेलं असेल तर त्याचीही पूजा आहे ते आपल्याला दररोज करायची आहे आणि जरी नसेल लावलं तर या दिवाळीच्या दिवसामध्ये नक्कीच तुम्ही आहे ते हे यंत्र आणून लावून त्याची पूजा दररोज आहे ते आपल्याला करायची आहे. आता बघा, हे सर्व करण्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही, अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये होऊन जातं. म्हणजेच की आपण आता रांगोळी तर आपण नेहमी काढतोच, पण चिन्हांची रांगोळी आहे ती काढायची आहे. दरवाजा पुसायला एक ते दोन मिनिटामध्ये, तुपाचा दिवा लावणे, हळदीच लेपन एक पाच ते दहा मिनिटामध्ये ह्या सर्व होणाऱ्या गोष्टी आहेत. पण ह्या जर गोष्टी केल्याने माता लक्ष्मी जर प्रसन्न होणार असेल तर नक्कीच आपण ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या आपण प्रत्येकाने आहेत ह्या करायच्या आहेत. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एक छोटीशी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे, तीही संध्याकाळच्या वेळेस. तर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि या पिवळ्या मोहरीवरती आपल्याला अकरा वेळा वल्गा सुक्त आणि अकरा वेळा कालभैरव अष्टक हे म्हणायचं आहे. आता आपल्याकडे एवढा वेळच नसेल, शक्यतो करून अकराच वेळा बोलायचं असतं, पण एवढा जर वेळ नसेल तर आपण तीन तीन वेळा तरी आहे ते म्हणायचं आहे आणि ती पिवळी मोहरीनंतर आपण घ्यायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये अगदी कानाकोपऱ्यामध्ये संपूर्ण जेवढ्या रूम आहेत तेवढ्या सगळ्यामध्ये आपल्याला ते पसरवून द्यायचं आहे. याने आपल्या घरामध्ये जे काही वाईट आहे, जे काही नकारात्मकता आहे, वाईट दोष असतील, जे काही वाईट आहे ते सर्व काही निघून जातं, त्यांचा सर्व काही नाश होतो आणि ज्या सकारात्मक ज्या लहरी आहेत ह्या उत्पन्न होतात आणि आपल्या घरातील वातावरण हे आल्हाददायक आहे ते होतं. माता लक्ष्मीला खूप आवडतं. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरातील टी व्ही आहे तो लावायचा नाही. म्हणजे ज्यावेळेस माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते त्यावेळेस टी व्हीवरती आपल्याला गाणी अशी वेगळी गाणी असं दुसरं काही असं लावायचं नाही. तर आपल्याला यावेळेस माता लक्ष्मीला आवडणारे जे मंत्र स्तोत्र आहेत हे आपल्या घरामध्ये आहेत ते लावायचे आहेत, त्याचं पठण करायचं आहे. आपल्याला नाही पठण करणं शक्य झालं तर आपण श्रवण तरी करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. तुम्ही यूट्यूबवरती लावून द्या. त्याचबरोबर आपल्याला सुगंधित धूप, अगरबत्ती हेही लावायचं आहे आणि कापूर हाही आपल्याला प्रज्वलित आहे तो करायचा आहे. याने वातावरण आपल्या घराचं खूप छान असं होतं. आपण आपल्या घराला तोरण आहे ते लावतो, कोण असं लोकरीचं लावतं किंवा कोण कवड्यांचं लावतं, रुद्राक्ष अशा वेगवेगळ्या प्रकारचे आजकाल बाजारामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे आलेले आहेत. तर आपण अशा प्रकारचं तोरण लावतो. पण याहीपेक्षा माता लक्ष्मीला अतिशय आकर्षित करणारा करणारं आणि आवडणारं जे आहे ते म्हणजे आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं जे फुलांसोबत जे तोरण तयार केलेलं असतं तर ते तोरण आहे ते अतिशय प्रिय असतं. तर हे जे तोरण आहे ते आपण नक्कीच जरूर आहे ते लावण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. बघा आता हे सर्व जे वातावरण आहे हे संपूर्ण जे वातावरण आपण इमॅजिन जरी केलं तरी आपल्याला किती छान आणि प्रसन्न वाटतं. आपलं मन तर कितीही प्रसन्न असं होऊन जाते. फक्त विचार जरी केला तरी आपण सगळं एवढं सगळं करणार आहोत तर माता लक्ष्मीला हे वातावरण आहे ते किती छान आणि किती अनुकूल असं वाटेल. नक्कीच ते आपल्या घरामध्ये आनंदाने प्रवास करेल आणि आपल्या घरामध्ये ती अखंड वास करेल आणि त्याचबरोबर अष्टलक्ष्मी स्वरूपात ते आपल्या घरामध्ये येईल. आता अष्टलक्ष्मी स्वरूपामध्ये तिचं आपल्या घरामध्ये आगमन होणे म्हणजे फक्त पैसाच आपल्या घरात येणे असं नाही. अष्टलक्ष्मी स्वरूपात लक्ष्मी घरात येणे म्हणजे सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर अशा सर्व गोष्टी आहेत ह्याही त्याबरोबर आहेत, ह्या येतात आणि त्याबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. तर यासाठी आपल्याला या दिवाळीच्या पाच दिवसामध्ये तरी आपल्या घरामध्ये अशा पद्धतीनं माता लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी, माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी नक्कीच आपण या सर्व आहेत हे करायचं आहे. माता लक्ष्मी तुमच्या माझ्या घरामध्ये अखंड वास आहे ते नक्कीच करेल. अशा प्रकारच्या ज्या सर्व सेवा उपाय आहेत याही मी स्वतः आहे ती करते. आजपासून म्हणजे आज अष्टमीपासून मीही दिवाळी संचामधील ज्या सर्व सेवा आहेत तर त्या सर्व सेवेसाठी सुरुवात आहे ती केलेली आहे. तुम्हीही तुमच्या घरामध्ये अशा प्रकारच्या सेवा उपासना आहे ती करा. माता लक्ष्मी आहे ती अखंड आपल्यावरती तिची कृपा आहे ती राहील. श्री स्वामी समर्थ.